विधान परिषदेचे सभापतीपद हे संविधानिक पद आहे. या पदाला समन्वय साधण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे या समन्वयातून येत्या काळात सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केले. आज छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात श्री शिंदे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, बळवंत वानखेडे, आमदार किरण सरनाईक, संजय खोडके, सुलभा खोडके, रवी राणा, प्रताप अडसड, राजेश वानखेडे, प्रवीण तायडे, उमेश यावलकर, गजानन लवटे, प्रवीण पोटे, ॲडव्होकेट दिलीप एडतकर आदी उपस्थित होते. श्री शिंदे म्हणाले की सभापती पदाने जनतेची कामे करण्यासाठी जबाबदारी दिली आहे. हा विश्वास आणखी काम करण्यासाठी ऊर्जा देणारा आहे. येत्या काळात सकारात्मकपणे काम करण्यात येतील. प्रामुख्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त विविध कामे हाती घेण्यात येतील. अहिल्यादेवींनी केलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि धर्म जागविण्याचे कार्य ही यामागील संकल्पना आहे. अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वर, केदारनाथ मंदिराचा जीर्णोद्धार आणि असंख्य धर्मशाळा, अन्नछत्र आणि घाट बांधले आहेत. त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव म्हणून अहिल्यानगर नामकरण आणि सोलापूर विद्यापीठाला त्यांचे नाव देण्यात आले आहे. धनगर समाजाच्या असलेल्या न्याय मागण्यासाठी कायम पाठिंबा राहील, तसेच दुर्लक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे सांगितले. पालकमंत्री श्री बावनकुळे यांनी श्री शिंदे यांच्या रूपाने युवा नेतृत्व लाभले आहे. त्यांच्या माध्यमातून समाजाच्या कल्याणासाठी विविध विकास कार्य करण्यात येतील. विधिमंडळातही सदस्य आणि शासनाचा समन्वय साधून त्यांनी आपल्या कार्याची छाप उमटवली आहे. सभागृहाचे कामकाज सुरू असताना ते पूर्ण झाल्याशिवाय सभागृह सोडत नाहीत. समाजात कार्य करत असताना आईवडील, माती आणि समाजाचे ऋण चुकविणे गरजेचे आहे. हाच वसा श्री शिंदे जपून कार्य करीत आहेत. तसेच समाजातील प्रत्येक समस्या सोडविण्यासाठी विधिमंडळात कायदा होणे गरजेचे आहे. यासाठी श्री शिंदे यांची सभापती म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचे सांगितले. श्री एडतकर यांनी प्रास्ताविक केले. यावेळी डॉक्टर अनिल बोंडे, बळवंत वानखेडे, किरण सरनाईक, सुलभा खोडके, रवी राणा यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम येथील मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
मी या ठिकाणी एवढंच सांगेल, या समाजाचं जे काही कर्ज रामभाऊ आपल्यावर आहे, या समाजाचं कर्ज चुकवण्याकरता, समाजाच्या मागण्या पूर्ण करण्याकरता, या समाजाला या ठिकाणी 21व्या शतकातला भारत निर्माण करण्याकरता, विकसित भारताकरता धनगर समाजाचा मजबूती करून आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला मजबूत करण्याचं कार्य तुमच्या हातून, माझ्या हातून सर्वांनी करावं.
त्यामुळे या संविधानिक कामकाजाच्या नुसार आपल्याला या विधिमंडळ हे खऱ्या अर्थानं लोकशाहीतलं पवित्र मंदिर आहे आणि या मंदिरातूनच खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या गोष्टी मार्गी लागत असतात. आणि म्हणून आवश्यक ते कायदे आणि ते केलेले कायदे प्रामाणिकपणे आणि व्यवस्थितरित्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचले पाहिजेत. योजना असतील, योजनेच्या माध्यमातून कार्यवाही केलेली असेल, मग राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, शेवटी आपल्याला दुर्लक्षित घटकाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जे पवित्र काम त्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये होतं, त्या सभागृहाची जबाबदारी माझ्यावर असल्या कारणानं निश्चित स्वरूपामध्ये यथायोग्य सार्वजनिक आणि सामाजिक आणि सर्वसमावेशक जे जे प्रश्न असतील ते प्रश्न आपण नीट नाटके आणि चांगल्या रीतीने सोडवण्याचा आणि दोन्ही पक्ष आणि विपक्षाचा त्याच्यामध्ये सहयोग आणि समन्वय ठेवून आपण हे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्यक्रम देणार आहोत.
AS news महाराष्ट्राकरिता Amravati येथून रुपालीसह अनिल साखरकर.